बा चलना चलना.
कुठं जायचंय जत्रा चल ना. झाली ना एवढं मग महाराजांची जत्रा. कालच पायात गिया पडलो, दर्शन झालं, सगळं झालं ना. मग आता कुठं जायचंय? आधी कुठं जायचंय?
ते साडेतीन बजे इकडे गडबड
जज पा जज आमचा कसा करायला.
चला साडेतीन साडेतीन वाजता निघल्या पाहिजे तुझं नाही का नाही चला लवकर.
जायचं. हो जायचं. कुठं जायचं सांग आधी. आधी कुठं जायचं सांग.
आधी
कुठं जायचं सांग ना.
लुचवाला लुचवाला लुचवाला.
कोणाच्या या कानातले वडून धरून खराटे तेवढा घातले तर
अक्षर पहा कशी खराटी घातली तर.
कुठं निघायचं?
रिंगा गोल गोल बांगड्या घातल्यात काय की मया म्या हातच्या आहेत बारीक.
हा नक्की
अगं आईला लाता हाणायली का
तशीच करते ते.
हा
येड्यावानी? चला जत्रेत जायचंय.
चला नाही असाल तर नाही तर राहू द्या मग
बाहेर गेली.
जत्रेत जायचं म्हणा आता.
आधी झाले तयार. हो, आधी झाला तयार, अक्षर झाली तयार.
आधी झाले तयार. हम्म आता मेकअप मॅन
अक्षरचा मेकअप.
काय मेकअप करून देते काय अक्षता?
हो ना.
कर कर, तिला करायची गरज नाही, ती तिचाच करती.
चल
आधी लेडीज व्हायला पाहिजे.
बंठन दिल्ली त्या लंडन. आमच्या डाळिंबाच्या झाडाला पहा किती फुलं आले तर.
आपली बकेट बकेट निघेल आपल्या बकेट जाऊ दे.
या इकडे काय हे करत राहते मला.
जरा इकडं होईना तू अशी
मम्मी बसली आता.
कटाळा आलाय मग जाऊ वाटे नाही आई.
जाऊ वाटे ना, जाऊ दे आम्ही जातो.
आधीसाठी आधी रुसून बसलाय त्याच्यामुळं.
रुसू बाय रुसू.
हे फुलं पाहिजे चांगले डाळिंबाचं झाड.
अगं डाळिंब दाखव ना
हे पाय नाही डाळिंब हिरवं
खाय तोडून कचच.
कसं आहे ते एक धरले का ते बारीक
आली
आमली रुसू बाय रुसू.
वरी पाय ना किती धरले तर वरी वरी
किती हिरवं गार झाले झाडात आणि मग बदा आले.
वाळतंय म्हणून लागलं.
मग आंघोळ राहिली,
हा
पाहते करू नको तू आंघोळ.
आंघोळ राहिली तशी राहिली.
आता राहू दे आंघोळ ते.
राहू दे, राहू दे आता.
हरभरे खायला का ते?
चला रे चला.
अ ह्या पहा मॅडमजी, चला रे चला. हे तर घरचा प्रतिष्ठान.
आई ऊन लागायला त्याच्यानं कटाळा यायला का जायसाठी.
नको जाऊ, बंद कर.
आई तुम्ही जाता आधी मी येणार.
अगं चला ना
तू यायली का ग? तू ये, ती सोनाली येईना झाली.
ते उद्या येते. चला चला लेकराला बसून आणते चला.
ये
उगाच टाइम कर ग मला लोळायचं तर.
आय ऊन झाले नाही त्याच्यानं वाटायला. राहू दे जाऊ दे.
मग पाहत तरी जा ना त्याच्या.
आणि लेकरा
आता चालली का मम्मी जत्रेत?
हा चाललो. आधी गुडघे राहिला.
हिरोचं चालाय बूट घालणं.
थांब जरा. थांब रे थांब.
आधी आता खुश का?
हस एकदा आता.
आता हस ना, नाहीतर घरी ठेवा बरं याला घरी ठेवा, ठेवा याला घरी जाऊ द्या.
हस की. आता जायचं ना जत्रा. तिकडे पाय कॅमेऱ्याकडे पण हस जरा.
असे नाही का करतो
नाही.
आधीला बूट घालणं चाललाय.
बाई घेऊन लागल.
फायनली आमचं झालं, आता जत्रेत जायची तयारी.
ते पिवळा घे ना बाई, ते राजावरचा ते पिवळा घे.
आधी आता हसायलाय.
हा, हे हे, हे.
आधी हस ना मा.
पिवळा पिवळा
रुसूबाई रुसू नको कोपऱ्यात घुसू.
कोपऱ्यात बसू, बायको आली की खुदखुद हसू.
हो बायको आली.
नवरा आला की पोरील म्हणतात, बायको आली की पोराईल म्हणतात.
अरे बरं, याचा का नाही ग माय काय त्याच्यामध्ये
चला चल
हे पाय आमचा जज झालाय तयार.
चला
आता आता जायची जत्रात.
चल ना, चल ए माई, चल जाऊ दे चल.
मोबाईल फोन ना.
ए मदर इन लॉ.
अरे पाणी इकडं चालू आहे ना, चल.
आहे बसवलं, चला.
हा चला तर आम्ही चाललो आता जत्रा.
हा.
पाय ना ऊन तर लागायला ते पाय चाललो आम्ही जत्रामध्ये. तिथे पण शाळा पण आली ग. हे मी शाळा शिकत होती, शाळा पण आली जवळ. शाळा दाखवू आपण. हा काय जत्रा भरली असं ऐक ना. माय पाहिजे किती वेळ लयच लांब झाली आता इकडे यायला. शाळाचा गेट आता लगी आत सगळे.
ही आहे मम्मीची शाळा.
हा हे शाळा शिकत जाऊ आम्ही. ते बाजी वसतिगृह वरून अनंत प्राथमिक आश्रम शाळा.
लेकर हे.
चल
हे पहा, आता आम्ही आलो दस दसऱ्यामध्ये.
काय जत्रेचं दुकान
ती गर्दी आहे पहा, खूप गर्दी आहे. त्याच्यात आम्ही पण घुसलो गर्दीमध्ये. पहा, वेगवेगळं खेळायचं, आणि पाळणा, जम्पिंग जपांग,
हे खाली दुकान
पहा, बांगड्या, खूप सारे इथं काय आलेलं आहे आणि आम्ही त्याच्यातलं काहीतरी घेणार आहोत.
बॅगचं दुकान आहे, बॅगचं दुकान. बॅग बॅग घ्यायची ही बाईक राही ना. नाही का बॅग नाही घ्यायची.
काय ते मला घ्यायचं होतं, हे मला पर्स घ्यायची, पर्स पर्स हार गिर घेत.
काय घ्यायचं? कोणती काय घ्यायचं? वरून नको शॉप जरा थांब, आधी धबधब्यात बस. हे बघा आधी आणि अक्षरा आता उड्या मारायला जाणार नाही.
तिकडं बरं नव्हतं का? हा, दोघं जण.
दोघं जण चालले ना. हा चल, हा ते तिच्याकडे जा. जर काय चैन आहे त्याच्यात टाकशील कुठं. हे बा आमचे जवान चाललेत वर. कुठे आधी आय माय पडते तोंडात. हे बा उड्या मारायला तर आधी अक्षरा वाले रे.
I my लागतंय पोराला. हा मार. आधी अक्षरा कसे उड्या मारतात. तर आता आधीला अक्षराला मारू द्या उड्या. आता व्हिडिओला करते स्टॉप. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.